नमस्कार. Inspire अवॉर्डचे रजिस्ट्रेशन कसे करावे ते आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर आपण माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून मागील व्हिडिओ आपणास पाहता येतील व नवीन व्हिडिओची, पुढील व्हिडिओची आपणास नोटिफिकेशन मिळेल. चला तर मग Inspire अवॉर्डचे रजिस्ट्रेशन कसे करावे ते आपण पाहूयात. तर प्रथमतः क्रोम हे ब्राउझर ओपन करून घ्या. सर्च बारमध्ये Inspire Award टाईप करा. Inspire Award टाईप केल्यानंतर सर्च करा. सर्वात वरच्या बाजूस इन्स्पायर अवॉर्डची वेबसाईट दिसून येईल, त्यावर टच करा. इन्स्पायर अवॉर्डचे होम पेज ओपन होईल. या ठिकाणी इन्स्पायर अवॉर्डची रजिस्ट्रेशनची तारीख 2024-25साठी वाढलेली असून ते आपणास 15/10/2024पर्यंत रजिस्ट्रेशन अवेलेबल आहे. तर 15/10/2024पर्यंत आपणास आपल्या शाळेचे रजिस्ट्रेशन करायचे आहे. रजिस्ट्रेशन करण्यासाठी स्कूल ॲथॉरिटी या टॅबवर टच करा. तर स्कूल ॲथॉरिटी या टॅबवर टच केल्यानंतर आपल्यासमोर लॉग इन पेज ओपन होईल. जर आपण यापूर्वीच लॉग इन केलेले असेल आणि आपणास जर पासवर्ड व युजर ID मिळालेला असेल तर लॉग इन या टॅबवर टच करा आणि जर नवीन रजिस्ट्रेशन असेल तर 2 नंबरचा जो टॅब आहे, for new registration click here, त्या टॅबवर नवीन रजिस्ट्रेशन करण्यासाठी टच करायचे आहे. यानंतर आपल्यासमोर new registration for school authority या ठिकाणी आपल्या शाळेचा युडायस कोड, जो की 11 अंकी युडायस कोड आहे, तो या ठिकाणी टाईप करून घ्यायचा आहे व सबमिट करायचा आहे. सबमिट केल्यानंतर आपल्या शाळेचे details as per UDISE data, युडायसप्रमाणे जो डाटा असेल आपल्या शाळेचा तो या ठिकाणी दिसून येईल. या ठिकाणी आपल्याला युडायस कोड, शाळेचे नाव, यानंतर तालुका, डिस्ट्रिक्ट, स्टेट अशा प्रकारची माहिती दिसून येईल. ते बरोबर आहे का याची खात्री करा व नेक्स्ट या टॅबवर टच करा. सर्व माहिती बरोबर असल्याची खात्री झाल्यानंतर नेक्स्ट केल्यानंतर आपल्यासमोर अशा प्रकारचे पेज ओपन होईल, पर्टिक्युलर्स ऑफ स्कूल. आता या ठिकाणी आपणास पर्टिक्युलर्स ऑफ स्कूलमधील टॅब भरायचे आहे. तर प्रथमतः स्टेट सिलेक्ट करायचे आहे. यानंतर कॅटेगरी स्कूल्स यामध्ये आपल्या शाळेची कॅटेगरी सिलेक्ट करून घ्या. यानंतर कॅटेगरी सिलेक्ट केल्यानंतर स्कूल बोर्ड, आपल्या शाळेचा जो बोर्ड असेल स्कूल बोर्ड, तो या ठिकाणाहून सिलेक्ट करून घ्या. यानंतर स्टेट बोर्ड सिलेक्ट केल्यानंतर सिलेक्ट रेव्हेन्यू डिस्ट्रिक्ट, आपल्या जिल्हा या ठिकाणाहून सिलेक्ट करा. यानंतर तालुका सिलेक्ट करा. त्यानंतर एज्युकेशन डिस्ट्रिक्ट या ठिकाणी आपल्या जिल्ह्याचे नाव टाईप करून घ्या. यानंतर नेम ऑफ the school, आता नेम ऑफ the school या ड्रॉपडाऊनमधून आपल्या शाळेचे नाव शोधा व या ठिकाणाहून आपल्या शाळेचे नाव सिलेक्ट करून घ्या. नाव सिलेक्ट केल्यानंतर कम्प्लीट स्कूल ॲड्रेस, आता या ठिकाणी मात्र आपल्या शाळेचा पूर्ण ॲड्रेस या कॉलममध्ये पिनकोड टाकायचा आहे.
तर पिनकोड टाईप करायचा आहे.
Official phone number, fax number असेल तर टाकायचा आहे. त्यानंतर email address of school authorised officer, आपल्या मुख्याध्यापकाचा किंवा प्रिन्सिपलचा या ठिकाणी ईमेल ID टाकायचा आहे. यानंतर वेब ॲड्रेस जर असेल तर टाका, तो काही कंपल्सरी नाही आहे.
मोबाईल नंबर
यानंतर मुख्याध्यापकाचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाकायचा आहे. यानंतर स्कूल कोड ऑलरेडी दिसून येईल व शेवटी कॅपचा टाकून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर टच करायचे आहे. आता field marked with star are mandatory, ज्या ठिकाणी स्टार आहे ते कंपल्सरी आपणास भरायचे आहे. नंतर सेव्ह अँड नेक्स्ट केल्यानंतर are you sure you want save and next केल्यानंतर यानंतर लोकेशन डिटेल्स हे पेज ओपन होईल.
message येईल.
या ठिकाणी सिटी क्लासिफिकेशन यामध्ये आपली शाळा ही रुरल, अर्बन, सेमी अर्बन कोणत्या एरियामध्ये आहे ते या ठिकाणी सिलेक्ट करून घ्यायचं आहे. जसं की रुरल असेल तर रुरल. यानंतर स्कूल कॅटेगरी यामध्ये स्टेट गव्हर्नमेंट हे सिलेक्ट करून घ्या. लेवल ऑफ स्कूल, आपली जी लेवल ऑफ स्कूल असेल ते सिलेक्ट करा. यानंतर आपल्या शाळेतील मुख्याध्यापकाचे किंवा प्रिन्सिपलचे नाव या ठिकाणी टाईप करून घ्या व सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर टच करा. सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर टच केल्यानंतर ही माहिती सेव्ह होईल.
Information has been saved successfully असा मेसेज येईल, त्यावर ओके करा. यानंतर ब्रीफ अबाउट the school, आता आपल्या शाळेविषयी थोडक्यात माहिती या ठिकाणी भरायची आहे. क्लासेस फ्रॉम यामध्ये आपल्या शाळेतील सर्वात पहिला वर्ग व शेवटचा वर्ग या ठिकाणी सिलेक्ट करायचा असेल. जसं की पहिली ते सातवी असेल तर पहिली first to seventh standard select करा. नंतर total number of student in school, शाळेतील पहिली ते सातवीमधील विद्यार्थी संख्या या ठिकाणी टाईप करून घ्या. Out of above total number of students in classes 6 to 10th, यामध्ये जे काही टोटल विद्यार्थी आहेत 1 ते 7 मधील, त्यामधील 6 ते 7 किंवा सहावीपासून पुढचे शेवटच्या वर्गापर्यंत जी काही संख्या असेल ती या ठिकाणी टाईप करून घ्या. यानंतर total number of teachers in school, आता ऑल क्लासेस, आपल्या शाळेतील जेवढे काही शिक्षक संख्या आहे ती शिक्षक संख्या या ठिकाणी टाकायची आहे. यानंतर out of the above number of science teachers, आता वरील जी काय आपण टोटल शिक्षक संख्या दिलेली आहे त्यापैकी विज्ञानचे शिक्षक किती आहेत ती संख्या या ठिकाणी टाकायची आहे. Science lab in the school, आता आपल्या शाळेमध्ये सायन्सची लॅब असेल तर यस करा, नसेल तर नो सिलेक्ट करा व शेवटी कॅप्चा टाकून सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर टच करा. ही माहिती सेव्ह होईल. सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर टच केल्यानंतर ही माहिती सेव्ह झालेली दिसून येईल. जर कॅप्चा चुकला असेल तर पुन्हा एकदा फिलअप करून तो सेव्ह अँड नेक्स्ट करा. माहिती सेव्ह झालेले मेसेज येईल. यानंतर details of authorised person who has filled the form, तर या ठिकाणी नेम यामध्ये आपल्या शाळेतील मुख्याध्यापकाचे, प्रिन्सिपलचे नाव टाईप करून घ्या. यानंतर डेजिग्नेशन यामध्ये पद, हेडमास्टर, प्रिन्सिपल जे असेल ते टाईप करा. यानंतर कॉन्टॅक्ट नंबर, मुख्याध्यापकाचा किंवा प्रिन्सिपलचा मोबाईल नंबर या ठिकाणी टाईप करा व सेव्ह अँड नेक्स्ट या टॅबवर टच करा. ही माहिती सेव्ह होईल. Information has been saved successfully असा मेसेज येईल. ओकेवर टच करा. यानंतर आपण जी काही माहिती भरलेली आहे ती सर्व माहिती या पेजवर दिसून येईल.
आता यामध्ये जर काही बदल करायचा असेल किंवा दुरुस्ती करायची असेल तर एडिट या टॅबवर टच करून आपण त्यामध्ये बदल करायचा आहे व फॉरवर्ड फॉर अप्रुव्हल, अप्रुव्हलसाठी पाठवायचे आहे. परंतु आपण भरलेली सर्व माहिती बरोबर आहे की नाही ही एक वेळेस खात्री करून घ्या. पर्टिक्युलरमधील माहिती बरोबर आहे की नाही ती पहा. न काही दुरुस्ती असेल तर एडिट या टॅबवर टच करून दुरुस्त करून घ्या. यानंतर स्कूल जिओग्राफिकल लोकेशन, स्कूल लोकेशनमध्ये काही बदल असेल तर एडिट करून घ्या, नसेल तर राहू द्या. ब्रीफ अबाउट the school यामध्ये काही बदल असेल तर एडिट करून घ्या. नंतर स्कूल इन्चार्ज यामध्ये काही एडिट करायचे असेल तर बदल एडिट करायचे असेल तर एडिट करून घ्या, नसेल तर तसं. आणि फॉरवर्ड फॉर अप्रुव्हल या टॅबवर टच करा. ही माहिती डिस्ट्रिक्ट लेवलला फॉरवर्ड होईल. Are you sure you आपल्यासमोर "Thank you, registration process has been completed and forwarded successfully to DA for approval. For reference purpose, please generate the acknowledgement." या ठिकाणी आपणास अक्नॉलेजमेंट जनरेट करायचे आहे, म्हणजेच डाउनलोड करून घ्यायचे आहे. तर या ठिकाणी सर्वात शेवटी खालच्या बाजू जनरेट अक्नॉलेजमेंट या टॅबवर टच करा. या टॅबवर टच केल्यानंतर PDF स्वरूपात आपणास ही अक्नॉलेजमेंट डाउनलोड करून घेता येईल. तर अशा प्रकारचे अक्नॉलेजमेंट डाउनलोड होईल. यामध्ये आपण रजिस्ट्रेशन केलेली डेट, यानंतर subject, application code, school name, email ID, school address हे सर्व या ठिकाणी अक्नॉलेजमेंटमध्ये पाहावयास मिळेल. आणि once your application is approved by district authority, your user ID and password for future reference will be generated and mailed to you. तर डिस्ट्रिक्ट लेवलला रजिस्ट्रेशन अप्रुव्हल झाल्यानंतर आपणास आपल्या ईमेल IDवर युजर ID आणि पासवर्ड हा पाठवला जाईल. तो पासवर्ड आणि युजर ID आपणास पुढील माहिती भरण्यासाठी उपयोगी पडणार आहे. तर या ठिकाणी आपला जो रजिस्ट्रेशन ID आहे तो नोट करून घ्या व अशा प्रकारे ही सर्व माहिती इन्स्पायर अवॉर्डमध्ये भरून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने आपण आपल्या शाळेची ही माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याचबरोबर फोटो रिसाईज कसे करावे हे जर आपणास पाहायचे असेल तर या व्हिडिओवर टच करा आणि फोटो अपलोड करण्यासाठी 100 KBच्या आत फोटो कसे करावेत ते या व्हिडिओमध्ये आपण पाहू शकता. धन्यवाद.